लोक आपल्याला टोचायला लागल्यात. तोपर्यंत अकुळगावनं मयाप्पा आणि सुंदरा माता बाळूमामाची भेट घेण्याकरता त्या तळाकडे येत होती. सुंदरा मातेने लांबूनच बघितलं, बया आपल्या बाळू दिसतोया, बरीच लोक दिसते त्या. धनी अ धनी, का ही लोक जमल्या? अगं सुंदरा, मला तरी काय माहिती. असं म्हणता म्हणता मामाच्या तळाव हे दोघं पती पत्नी आले आणि बघितलं, मामा पुढं एक लहान छोटी मुलगी झोपवली या, ती मरण पावली या. मुलीची आई रडती या, मुलीचा बाप रडतोय, गाव नाना प्रकारचं बोलतोय. त्या टायमाला मायाप्पा म्हणले, बाळू हे काय तमाशा लावलाय? बा ही तमाशा नाही रे बा, ही तमाशा नाही. मग काय आहे? मेलेल्या मुलीला मोरा झोपलाय, तू खाली बसलाय, ही गावकरी तुला नाना प्रकारचं बोलतात, तू काय असं शांत बसलाय? बा ए बा, ही माझी चूक नाही, तिच्या आईला सांगितलं होतं लक्ष दो. म्हणजे तू अगोदर सांगितलं होतं? होय बा. असं म्हटलं तरी यसुंदरा माता म्हणतात, बाळू तुला कसं काय माहिती, अगोदर सांगितलं होतं. आहे तुला नाही कळणार मी कोण आहे ती. मायाप्पा म्हणला, हा हा, लहानपणी मी असाच बोलत होता, चंद्रा शेठच्या घरी राहिला असाच बोलला, आता मी मेंढ राखतो तरी असाच बोलतोया, नेमकं आहेस कोण? तेवढ्यात कलची लोक म्हणली, अहो तुमचा मुलगा स्वतःला देव समजतोय, पण 2 तास झालेला उठवा नाही, काय ते ताकद आहे जावा. असं म्हटलं तर मामाला राग आला. मामा म्हणलं, ए येडे हो, तुम्हाला माझं खरं खोटं बघायचंय का? बघा मग मी काय करतो ते. यमुना, ए यमुना, तुझ्या करता सृष्टीचा नियम मोडतोया. एक बार गुंडापणा उठवलाय, पण तुझ्या करता मी सृष्टीचा नियम मोडतोया. यमुनेला काय केलं, खात्याची घोंगडी काढली, हाताळली आणि यमुनेला त्या घोंगडीवर झोपवली. झोपवल्या बरोबर मामांनी काय केलं, आकाशाकडे बघितलं आणि देवाला आहुती दिली. ए देवा हो, तुम्हाला माहित आहे मी कैलासाचा राजा आहे, पण सामान्य जीवाचा उद्धार करण्याकरता मी मृत्यूलोकामध्ये आलोय, मला तुम्ही सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा. सगळ्या 33 कोटी देवांनी वरून पुष्पवृष्टी केली. सांग बाळू काय काम करायचंय, आम्ही तुझ्या पाठीमाग आहे, तू सत्व राख, तुझं सत्व राख. का तर मामा सत्वाचे, किती सत्वाचे सांगू तुम्हाला. माझा मामा सत्वाचा उभा आहे थाटात, माझा मामा सत्वाचा उभा आहे थाटात, वाट बघतो भक्ताची, वाट बघतो भक्ताची, आत्मापुराच्या डोंगरात,
वाट बघत भक्ताचे
वाट बघतो भक्ताची, आत्मापुराच्या माझ्या बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात. माझ्या बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात. वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात,
वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
या आदमापुरात चांदणं पडलंय लक्षात, देवते पेटवून देवळात आनंद झालाय गगनात. या आदमापुरात चांदणं पडलंय लक्षात, देवते पेटवून देवळात आनंद झालाय गगनात. गेला म्हातारा कपाळी हाती घोंगड हाती, गेला म्हातारा कपाळी हाती घोंगड हाती. वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात,
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
माझ्या बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात, माझ्या बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात. वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, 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 वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
आमच्या पक्वाच्या करता.